एक मिनिट. टाळ्या.
शब्दाने व्यक्त होण्यापलीकडचा हा खरं तर आनंद आहे.
इवलेसे रोप लाविले दारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, असे म्हणणे वावगे ठरणार नाही. ग्रामीण भागातील सहकारी पतसंस्थांना समता नागरी पतसंस्थेने अख्ख्या महाराष्ट्रापुढे आदर्श निर्माण केला आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान, ग्राहक व सभासदांना तत्पर सेवा आणि त्यांच्या हिताच्या नवनवीन योजना अशा उपक्रमामुळे समता नागरी सहकारी पतसंस्थेने एक हजार कोटी रुपयांचा ठेवीचा टप्पा पार करून एक हजार नऊ कोटी रुपयांपर्यंत मजल मारली आहे. समताने आर्थिक क्षेत्रात घेतलेली भरारी महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील सरकारी, खाजगी, सहकारी बँकापेक्षा सरस ठरली आहे. ग्रामीण भागात एक हजार कोटी रुपयांच्या ठेवीचा टप्पा पूर्ण करणारी समता महाराष्ट्र राज्यातील अव्वल पतसंस्था असून राज्यातील ग्रामीण भागातील सहकारी पतसंस्थांना समताने आदर्श निर्माण केला असल्याचं संचालक संदीप ओमप्रकाश कोटे यांनी सांगितले आहे. समता नागरी सहकारी पतसंस्थेची दोन हजार चोवीसच्या वर्षाअखेर आढावा बैठक संस्थेचे चेअरमन ओमप्रकाश दादाप्पा तथा kaka koyate यांच्या अध्यक्षतेखाली मोहनलाल आनंदराम झंवर सभागृहात संपन्न झाली. समता पतसंस्थेच्या यशस्वी वाटचालीबद्दल केक कापून आणि फटाक्यांची आतिषबाजी करत मोठा जल्लोष साजरा करण्यात आलाय.
कार्यक्रमाच्या निमित्ताने सन्माननीय चेअरमन साहेबांना विनंती करतो, कृपया एकदा मार्गदर्शन करावे.
तर मागील रुपयाच्या ठेवीचा टप्पा पार करून
बैठकीला संस्थेचे व्हाईस चेअरमन सौ श्वेता अजमेरे, संचालक रामचंद्र बागरेजा, शिरोडे, अरविंद पटेल, गुलशन होडे, नीरव रावलिया, कचरू मोकळ, दीपक अग्रवाल, संचालिका सौ
त्या यशाचे इतके खरे मानकरी आहात. ते आहे प्रामाणिकपणे पतसंस्था ही आपली आहे. आपण ज्या कुटुंबाचे सदस्य आहोत म्हणूनच तुम्ही सगळ्यांनी काम केलं.
त्याच्यामुळे हे यश मिळालेलं आहे.
शोभा दरक आदीसह मुख्य कार्यालय व kopargaon शाखा अधिकारी, कर्मचारी, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या समताचे सरव्यवस्थापक चिन्मय गणपुले नेहमी मागे राहून काम करणारे, यांचं सगळ्यांच्याच वतीनं त्याच्यामुळे हे सगळं यश आपल्याला मिळालेलं आहे. हे यशाचे जे तुम्ही सगळे मानकरी आहात, तुमचं सगळ्यांचं मी मनापासून आभार मानण्यापेक्षा अभिनंदन करतो. आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा एक हजार कोटीचा केक केक आम्ही सगळे संचालक म्हणून आनंदाने साजरा करतो.
बैठकीचा बैठकीचे सूत्रसंचालन मुख्य कार्यालयाचे एच आर उज्ज्वला बोरावके यांनी केले, तर उपस्थितांचे आभार ठेव विभाग प्रमुख संजय पारखे यांनी व्यक्त केले. समता पतसंस्थेने एक हजार कोटी रुपयांच्या ठेवीचा टप्पा गाठून विक्रम केला आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव या वर्षी एक कोटी रुपयाच्या ठेवी समताने संकलित केल्या होत्या. एकोणावीसशे नव्याण्णवला दहा कोटी, दोन हजार अकराला शंभर कोटी रुपयांच्या ठेवीचा टप्पा ओलांडला होता, तर पाचशे कोटी रुपयांच्या ठेवीचा टप्पा तीस डिसेंबर एकोणावीसशे नव्याण्णवला पार करून आर्थिक क्षेत्रात झेप घेतली होती. त्यानंतर त्यानंतर एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या वर्षाअखेर एक हजार कोटी रुपयांच्या ठेवीचा टप्पा पार करणारी महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील सहकारी पतसंस्थेचा सहकारी पतसंस्था म्हणून नावलौकिक मिळवणारी समता पतसंस्था आहे. संस्थेच्या भरभराटीच्या या प्रवासाबद्दल अधिक माहिती.
हे जे काही यश मिळवलेलं आहे, या यशामध्ये आमच्या ज्या ज्या ठिकाणी शाखा आहेत त्या सर्व शाखांच्या हितचिंतकांचे मी मनापासून आभार मानतो. एक हजार कोटी रुपयांचा टप्पा सर्व शाखांनी मिळून जसा पार केला, तसाच येवला शाखेनं पन्नास कोटी रुपयांचा टप्पा पार केला. राहता शाखेनं शंभर कोटी रुपयांचा टप्पा पार करून राहत्याच्या ठेवी एकशे वीस कोटी रुपयांच्या झालेल्या आहेत. तर श्रीरामपूर शाखेच्या ठेवी एकशे पंचवीस कोटी रुपयांच्या झालेल्या आहेत. आणि समताच्या लिक्विडिटी बेस्ड प्रोटेक्शन स्कीम या स्कीम अंतर्गत समता पतसंस्थेच्या प्रत्येक ठेवीदाराच्या किमान पस्तीस लाख रुपयेपर्यंत म्हणजे नव्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के ठेवीदारांच्या ठेवी सुरक्षित आहे. हे मी मुद्दाम आवर्जून या ठिकाणी नमूद करतो. सर्व हितचिंतकांनी आभार आणि सर्व पत्रकारांनी आम्हाला खूप खूप सहकार्य केलं, त्यांनाही मनापासून धन्यवाद.
काका, इवलेसे रोप लाविले दारी त्याचा वेलू गेला गगनावरी अशी पद्धतीने भरारी घेतली आहे. काय कोणत्या शब्दात तुम्ही व्यक्त व्हाल?
शब्दाने व्यक्त होण्यापलीकडचा हा खरं तर आनंद आहे. सुरुवातीला मला आठवतं, एक कोटी रुपयांच्या ठेवीचा टप्पा आम्ही जेव्हा चौऱ्याण्णव साली पार केला त्यावेळेस आम्ही वर्तमानपत्रात जाहिरात दिली होती की आम्ही कोट्याधीश झालो. नंतर शंभर कोटीचा टप्पा पार केला त्यावेळेस आम्ही जाहिरात दिली होती अब्जाधीश झालो. तर हे अब्जाधीश शंभर, दोनशे, तीनशे, पाचशे कोटी टप्पा पार करता करता आज हजार कोटी रुपये ठेवींचा टप्पा पार केला. हा आनंद सर्व समता परिवाराला निश्चितपणे आहे. यामध्ये आमचे सर्व संचालक, त्याचप्रमाणे अधिकारी, कर्मचारी यांचा या यशामध्ये अतिशय मोलाचा अशा प्रकारचा.
सहकारी पतसंस्थेच्या अडोतीस वर्षाच्या इतिहासातील सुवर्णाक्षरांनी लिहावा असा हा आजचा क्षण. समता पतसंस्थेच्या सर्व टीमच्या कष्टाने, त्यांच्या मेहनतीने आज समता पतसंस्थेने तब्बल एक हजार कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा गाठलेला आहे. आज एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी समता पतसंस्थेच्या ठेवी एक हजार नऊ कोटी रुपये अशा पूर्ण झालेल्या आहेत. आणि हे सांगताना समता पतसंस्थेचे सर्व संचालक, सर्व कर्मचारी व सर्व ठेवीदार, सर्व कर्जदार यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळे हा ठेवींचा टप्पा समताला गाठता आलेला आहे. महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील एक अव्वल दर्जाची पतसंस्था म्हणून समता पतसंस्था महाराष्ट्रामध्ये, फक्त महाराष्ट्राच नाही तर संपूर्ण जगातील पतसंस्था क्षेत्रांना दिशादर्शक ठरेल असं कामकाज समता पतसंस्थेच्या मार्फत या kopargaon शहरातून चालू आहे. समता पतसंस्थेची प्रत्येक शाखा, समता पतसंस्थेच्या पंधरा शाखा आहेत आणि प्रत्येक शाखेची आपण सरासरी काढली, प्रत्येक शाखांचा तब्बल सहासष्ट कोटी रुपयांचा व्यवसाय हा समता पतसंस्थेच्या सर्व शाखांनी पूर्ण केलेला आहे. त्याच्यामधील किमान सात शाखा या शंभर कोटीचा व्यवसाय पूर्ण करून त्यांनी अत्यंत चांगली कामगिरी केलेली आहे. मी पुन्हा एकदा सर्व ठेवीदार, सर्व कर्जदार, सर्व हितचिंतकांचे समता परिवाराच्या वतीने खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय तू समता.